त्याचप्रमाणे संजय रिकामे यांना सुद्धा विनंती करतो, आपण व्यासपीठावर येऊन स्थानापन्न व्हायचं आहे. चढार आलाय तो रोटकर, 10 नंबरची जर्सी परिधान केलेला खेळाडू, त्याच्या समोर आहे तो 7चा डिफेन्स. पाहूया, छान सुंदर आणि यशस्वी चढाई. पहिल्याच चढाईत आपल्या संघाला गुण मिळवून देतोय तो रोटकर. त्यांना प्रत्युत्तर 3 नंबरची जर्सी परिधान केलेला खेळाडू राज. राजच्या समोर आहे तो 7चा डिफेंड गावदेवी रेडर संघाचा. पाहूया, खेळ करतोय. पाहूया, रिकाम्या हस्ते आपल्या तंबूत दाखल, त्यांना प्रत्युत्तर पुन्हा एकदा. चढार गेलाय तो रोटकर, 10 नंबरची जर्सी परिधान केलेला, त्याच्या समोर आहे तो 7चा डिफेंड आणि पुन्हा एकदा यशस्वी चढाई, आपल्या संघाला गुण मिळवून देतोय. ऑफिशियल टाइम अप घेतलाय. चढायला जातोय तो 3 नंबरची जर्सी परिधान केलेला खेळाडू, त्याच्या समोर आहे तो 7चा डिफेंड. पाहूया, आपल्या संघाचे दोन हिरे मैदानाबाहेर बसले, त्याची जाणीव ठेवून खेळतोय. बोनस गुण मारण्याचा प्रयत्न यशस्वी होईल का पाहूया. छान सुंदर.
साहेब नमस्ते. हॅलो शिवर्धन.
रिकाम्या हस्ते तंबूत दाखल, त्यांना प्रत्युत्तर. यांच्या चढाया वारंवार पाहायला मिळतात असा हा रोटकर, 10 नंबरची जर्सी परिधान केलेला.
संदीप अण्णा, गाण्या, विनोद.
रिकाम्या हस्ते दाखल, त्यांना प्रत्युत्तर. 3 नंबरची जर्सी परिधान केलेला. Do or die, करू या मरू या इराद्याने चढार गेलाय. पाहूया आपल्या संघाला गुण मिळवून देतो का, आपल्या संघाचं खातं ओपन करेल का पाहूया. छान सुंदर आणि स्वतः बाद होतोय, गुण मिळतोय तो. टाइम अप घेतलाय गावदेवी रेडर्स. चढार जातोय तो 4 नंबरची जर्सी परिधान केलेला. चढार जातोय तो 4 नंबरची जर्सी परिधान केलेला खेळाडू. 4 विरुद्ध 1 अशी लढत आहे. पाहूया, रोटकर विरुद्ध 4.
रिकाम्या आपल्या तंबूत दाखल, त्यांना प्रत्युत्तर श्री गावदेवी संघाचा 1 नंबरची जर्सी परिधान केलेला खेळाडू, त्याच्या समोर आहे तो 7चा डिफेंड, बोनस गुण ऑन आहे. पाहूया, अजूनही आपल्या संघाचं खातं ओपन झालेलं नाहीये. शिवलिंग वालगोटी विरुद्ध शिवर्धन वडवली, दोन्ही संघांनी तयार राहायचं आहे. आणि आता मात्र पहिला गुण मिळतोय श्री गावदेवी वडवली संघाला. त्यांना प्रत्युत्तर 5 नंबरची जर्सी परिधान केलेला खेळाडू. पाहूया, 6 विरुद्ध 1 अशी लढत आहे, परंतु रिकाम्या आपल्या तंबूत दाखल, त्यांना प्रत्युत्तर 10 नंबरची जर्सी परिधान केलेला खेळाडू. संत गतीने खेळ करून रिकाम्या आपल्या तंबूत दाखल, त्यांना प्रत्युत्तर 5 नंबरची जर्सी परिधान केलेला खेळाडू. Do or die, करो या मरो या इराद्याने चढत जातोय. पाहूया आपल्या संघाला गुण मिळवून देतो का. छान सुंदर, डाव्या कोपऱ्यातून मधल्या कोपऱ्यात, पुन्हा डाव्या कोपऱ्यात आणि उत्कृष्ट पकड. गुण मिळतोय गावदेवी रेडर्स संघाला. त्यांना प्रत्युत्तर 10 नंबरची जर्सी परिधान केलेला रोटकर. रोटकर बंधूंची ही टीम आपल्याला पाहायला मिळते, गावदेवी रेडर्स. पाहूया, 4 विरुद्ध 1 अशी लढत आहे ती श्री गावदेवी वडवलीच्या अंगणात. दोन्ही संघ एकाच गावातील असल्यामुळे दोन्ही संघांना माहिती आहे की कोणत्या खेळाडूचा गेम कसा आहे. Do or die, करूया मरूया इराद्याने चढारे जातोय तो खेळाडू आणि पुन्हा एकदा यशस्वी पकड, गुण मिळतो तो श्री गावदेवी वडवली संघाला. त्यांना प्रत्युत्तर 1 नंबरची जर्सी परिधान केलेला खेळाडू, त्याच्या समोर आहे तो 6चा डिफेंड, बोनस गुण असेल. पाहूया आपल्या संघाला गुण मिळवून देईल का. छान सुंदर, परंतु गुण काय मिळत नाहीये. संत गतीने खेळ करून रिकाम्या असतात तंबूत दाखल, त्यांना प्रत्युत्तर 6 नंबरची जर्सी परिधान केलेला रोटकर.
संत गतीने खेळ करून रिकाम्या असता तंबूत दाखल, त्यांना प्रत्युत्तर. 8 नंबरची जर्सी परिधान केलेला श्री गावदेवी संघाचा खेळाडू करूया मरूया इराद्याने चढाईवर गेलाय. पाहूया 6 विरुद्ध 1 अशी लढत आहे. पाहूया आणि उत्कृष्ट पकड. प्रत्युत्तर 10 नंबरची जर्सी परिधान केलेला खेळाडू, त्याच्या समोर आहे तो 4चा डिफेन्स. संत गतीने खेळ करतोय रोटकर. रिकाम्या असता तंबूत दाखल, त्यांना प्रत्युत्तर. 1 नंबरची जर्सी परिधान केलेला श्री गावदेवीचा खेळाडू, परंतु रिकाम्या असता आपल्या तंबूत दाखल, त्यांना प्रत्युत्तर. 4 नंबरची जर्सी परिधान केलेला रोटकर. 4 विरुद्ध 1 अशी लढत. पाहूया आपल्या संघाला गुण मिळवून देतो का? आणि रायडर बाद, गुण मिळतो तो श्री गावदेवी वडवली संघाला. खरोखर सुंदर खेळ पाहायला मिळतोय आतापर्यंत. मला वाटतं जेवढे गुण मिळाले ते याच चढाई बाजाराला बाद करून. सेकंड रेड आहे. चढाईवर गेलाय तो 3 नंबरची जर्सी परिधान केलेला खेळाडू, रिकामे असता आपल्या तंबूत दाखल, त्यांना प्रत्युत्तर. 10 नंबरची जर्सी परिधान केलेला रोटकर. दोन्ही संघ do or डायच्या चढाईवर खेळताना दिसत आहेत. चढाईवर जातो तो 3 नंबरची जर्सी परिधान केलेला खेळाडू, त्याच्या समोर आहे तो 6चा डिफेन्स गावदेवी रायडर संघाचा. सुंदर चढाई, आता मात्र गोल मिळवण्यात यशस्वी ठरतोय. रिकामे असते पुन्हा एकदा आपल्या तंबूत दाखल, त्यांना प्रत्युत्तर. 6 नंबरची जर्सी परिधान केलेला खेळाडू do or die, करूया मरूया इराद्याने चढाईवर आलाय. पाहूया 6 विरुद्ध 1 बोनस गुण होणार असेल.
गडी मारण्याचा दावा करतोय आणि त्यात यशस्वी होतोय. बिराडीला बाद करण्यात यशस्वी ठरतोय, आपल्या संघाला गुण मिळवून देतोय आणि त्यांना प्रत्युत्तर पुन्हा एकदा. 3 नंबरची जर्सी परिधान केलेला खेळाडू त्याच्या समोर आहे तो 6चा डिफेन्स बोनस गुण ऑन आहे. पाहूया आपल्या संघाला गुण मिळवून देतो का, परंतु रिकाम्या असता प्रथम गुण दाखल, त्यांना प्रत्युत्तर. 10 नंबरची जर्सी परिधान केलेला खेळाडू. यानंतर होणारा सामना श्रीगावदेवी शिवदेव वडवली विरुद्ध शिवलिंग वालवटी. दोन्ही संघाच्या कर्णधारांना विनंती आहे की आपला संघ गणवेशासह मैदानाबाहेर हजर ठेवायचा आहे आणि सामना विश्रांतीसाठी. 3 नंबरची जर्सी परिधान केलेला खेळाडू, पाहूया आपल्या संघाला गोल मिळवून देईल का. बोनस गुण मारण्याचा प्रयत्न यशस्वी होईल का? रिकामी असता प्रथम गुण दाखल, त्याला प्रत्युत्तर. श्री गावदेवी वडवली संघात 19 नंबरची जर्सी परिधान केलेला खेळाडू, त्याच्यासाठी एक खुशखबर आहे, आपण जर का एंट्री केली, एक चढाई केली तर आपल्याला 50 रुपयाचं बक्षीस देण्यात येईल राजा येवलेकर यांच्याकडून. कर्णधारासाठी ऑफर आहे. श्री गावदेवी वडवली संघाचा कर्णधार आपल्यासाठी ऑफर आहे. चढायला जातो तो 3 नंबरची जर्सी परिधान केलेला श्री गावदेवी संघाचा खेळाडू, पाहूया आपल्या संघाला कोण मिळवून देईल का. बोनस गुण मारण्याचा प्रयत्न आणि 2 गुणांची कमाई केली. सुंदर चढाई. चढायला जातो तो 4 नंबरची जर्सी परिधान केलेला खेळाडू, त्याच्या समोर आहे तो 7चा डिफेंड. दोन्ही संघ do or die या चढाईचा वापर करून खेळताना दिसत आहेत. प्रत्युत्तर पुन्हा एकदा 3 नंबरची जर्सी परिधान केलेला खेळाडू, ज्यांनी मागच्या चढाईत 2 गुणांची कमी केली होती, असा हा खेळाडू त्याच्या समोर आहे तो 4चा डिफेंड. 4 विरुद्ध 1 अशी लढत आहे ती गावदेवी रेडर्सच्या अंगणात. पाहूया छान, सुंदर, परंतु प्रयत्नांची पराकाष्ठा करताना दिसतोय हा खेळाडू, परंतु गुण काय मिळत नाहीये. रिकाम्या हाताचा मुद्दा दाखल. त्यांना प्रत्युत्तर 4 नंबरची जर्सी परिधान केलेला do or die, करो या मरो या इराद्याने चढावर जातोय. आता मात्र 4 नंबरची जर्सी परिधान केलेला रोडकर आणि पुन्हा एकदा रोडकर पक्कड. आता मात्र 19 नंबरची जर्सी परिधान केलेला श्रीगावदेवी संघाचा खेळाडू. आपल्याला ऑफर आहे, आपण जर का चढाई केली तरी 50 रुपयाचं बक्षीस.
नाही,
सामन्याला सुरुवात होते. सेकंड रेड आहे, सेकंड रेड आहे. चढायला गेलाय तो 3 नंबरची जर्सी परिधान केलेला खेळाडू. त्याच्या समोर आहे तो 3चा डिफेन्स म्हणजे सुपर टॅकलची संधी आहे. पाहूया. संथगतीने खेळ करून रिकाम्या आपल्या मुद्दा दाखल. त्यांना प्रत्युत्तर 10 नंबरची जर्सी परिधान केलेला रोडकर. रिकाम्या आपल्या मुद्दा दाखल. त्यांना प्रत्युत्तर ज्याच्या चढाई वारंवार असणार असा हा खेळाडू त्याच्या समोर आहे तो 3चा डिफेन्स सुपर टॅकलची संधी आहे. डू डायची चढाई आहे. आता मात्र 2 गुणांची कमाई केली ती गावदेवी रेडर संघाने.
ओसरे तो मारायला
त्यांना प्रत्युत्तर सेकंड रेड आहे. चढावर गेलाय तो 6 नंबरची जर्सी परिधान केला रोडकर. संथगतीने खेळ करून रिकाम्या आपल्या मुद्दा दाखल. त्यांना प्रत्युत्तर 8 नंबरची जर्सी परिधान केलेला खेळाडू. संथगतीने खेळ करून रिकाम्या आपल्या मुद्दा दाखल. त्यांना प्रत्युत्तर 3 नंबरची जर्सी परिधान केलेला खेळाडू. Do or die, करो या मरो या इराद्याने चढावर गेलाय. पाहूया त्याच्या समोर आहे तो 6चा डिपेंड आणि उत्कृष्ट पक्कड. एक गुणाची कमाई केली.
आतमध्ये अंग आता आला त्याचा, आतमध्ये अंग होता त्याचा.
त्यांना प्रत्युत्तर 1 नंबरची जर्सी परिधान केलेला खेळाडू. त्याच्या समोर आहे तो 3चा डिफेंड म्हणजे सुपर टॅकलची संधी आहे.
पाहूया सुपर टॅकलची संधी, परंतु रिकामे असते आपल्या तंबूत दाखल, त्यांना प्रत्युत्तर. 10 नंबरची जर्सी परिधान केलेला रोटकर. सामना संपायला शेवटची 5 मिनिटं जाहीर केले. दोन्ही संघ बरोबर दिसत आहेत. पाहूया शेवटची 5 मिनिटं कोणता संघ बाजी मारेल या सामन्यात. टाइम ऑफ घेतला आहे गावदेवी रेडर्स संघाने. Do or die, करो या मरो या इराद्याने चढावर जातोय. पाहूया करूया मरूच्या इराद्याने चढावर गेला तो. 3 नंबरची जर्सी परिधान केलेला खेळाडू त्याच्या समोर येतो. 3चा डिपेंड आणि उत्कृष्ट पकड. 6 नंबरची जर्सी परिधान केलेला रोटकर आपल्या संघाला 2 गुण मिळवून देतोय. सेकंड रेड आहे, सेकंड रेड आहे, do or die नाही आहे. सेकंड आहे, do or die नाही आहे. सामना संपायला शेवटची
मगाशी पण एक पॉईंट वाढवला ना काही जास्त.
संत गतीने खेळ करतोय तो रोटकर. रिकामे असता आपल्या तंबूत दाखल, त्यांना प्रत्युत्तर.
अरे निशान फेमस झाला जमल.
1 नंबरची जर्सी परिधान केलेला खेळाडू रिकामे असता आपल्या तंबूत दाखल, त्यांना प्रत्युत्तर रोटकर.
खरे बघ.
आणि उत्कृष्ट पक्कड, कुठेही वेळ न घेता पक्कड केले. आणि प्रत्युत्तर पुन्हा एकदा ज्यांच्या चढाई आपण वारंवार पाहतोय, आपल्या संघाला गुण मिळवून देण्यात यशस्वी ठरणारा हा चढाई बहादर जर का या चढाईत यशस्वी झाला तर नक्कीच सामन्यात रंगत येईल. पाहूया. आणि
कडक पकड झाले हो बाकी.
10 नंबरची जर्सी परिधान केलेला रोटकर पुन्हा एकदा 19 नंबर साठी खुशखबर आहे. आपण जर का चढाई केली तर आपल्याला 50 रुपयाचं बक्षीस आहे.
संघाकडे खेळाडू रिकामे असता आपल्या तंबूत दाखल. गाणी ठेवून खेळतोय. पाहूया आपल्या संघाला गोल मिळवून देईल का? 4 विरुद्ध 1 अशी लढत आहे. सामना संपायला शेवटची 2 मिनिटं जाहीर केल्यात पंचाने. खरोखर सामना कोणाच्या बाजूने झुकेल अजूनही सांगू शकत नाही, कारण का नाममात्र 3 गुणाची आघाडी आहे. 19 नंबरसाठी खुश खबर आहे, आपण चढाई केली तर 50 रुपयाचं बक्षीस आहे श्री गावदेवी वडवली संघाचा. त्यांना प्रत्युत्तर पुन्हा एकदा रिकामी असता आपल्या तंबूत दाखल. त्यांना प्रत्युत्तर
अरे रेडर आणि अरे इथं इथं उलटी लागो मार.
गावदेवी रेडर्स संघाचा खेळाडू do or die करो या मरो या इराद्याने चढाईवर आलाय. पाहूया आपल्या संघाला गुण मिळवून देतोय का? सामना संपायला शेवटचा मिनिट जाहीर केलाय पंचानी. आणि स्वतः बाद होतोय. टाइम do or die करूया मरूया इराद्याने चढाई जातोय. पाहूया खरोखर ही चढाई जर का यशस्वी झाली तर सामन्याला नक्कीच मजा येईल, त्यात काय शंकाच नाहीये. पाहूया आणि स्वतः बाद होतोय. सुपर टॅकलचे 2 गुण मिळतील आणि बऱ्याच वेळानंतर चढाईवर जातोय. 4 नंबरची जर्सी परिधान केलेला खेळाडू, कारण का बऱ्याच वेळानंतर संघात स्थान भेटले. खरोखर सुंदर सामना पाहायला मिळाला. दोन्ही संघ do or डायच्या चढाईचा वापर करून हा सामना जिंकण्याच्या प्रयत्नात होतोय, परंतु त्यात यशस्वी ठरतोय तो गावदेवी रेडर्स. आणि हा सामना संपलाय. या.